सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सुधीर खरटमल यांच्या पुढाकारातून जय जगदंबा चौक लष्कर इथं थाटात करण्यात आलं.
लष्कर भागातील जय जगदंबा चौकात शुक्रवारी सायंकाळी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आलेल्या काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी खासदार धर्मण्णा सादुल आणि माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांच्या हस्ते थाटात करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उद्योगपती दत्ताअण्णा सुरवसे होते. प्रारंभी सुधीर खरटमल यांनी सर्वांचं स्वागत केलं, तर शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी प्रास्ताविक केलं. या प्रसंगी माजी महापौर आरिफ शेख, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
लोकसभा मतदारसंघातील सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली जगदंबा चौक येथे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आणि या प्रचार कार्यालयाचे प्रमुख म्हणून सुधीर खरटमल येथे पूर्ण सोलापूर जिल्ह्याचं इथं काम करतील. आणि गेल्या 5 वर्षामध्ये जे काही चुका घडल्या आहेत, जे काही आश्वासन देऊन काम केलेलं नाही, त्याचं आम्ही प्रचारामार्फत निषेध करून आणि पुढील येत्या काळात सुशीलकुमार शिंदे यांना भरघोस मताने निवडून द्यावं असे मी सोलापूरच्या मतदाराला विनंती करतो.
आज सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आमचे अध्यक्ष प्रकाश वाले, सुधीर खरटमल, आमचे संजय हेमपती, खरटमल, आमचे मैनुद्दीन शेख सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये एक चांगलं वातावरण शिंदे साहेबांच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होत आहे. तर या ठिकाणी मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सोलापूर शहरासाठी आहे. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते उपस्थित आहे. तर मी एवढंच सांगेन की गेल्या 18 तारखेला शिंदे साहेबांना आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षाला मतदान करून शिंदे साहेबांना प्रचंड मताने विजय करू.
सन्माननीय सुधीर खरटमल साहेबांनी संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाचे प्रमुख अतिथी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश वाले साहेब, आरिफ माजी उपमहापौर आरिफ शेख, दत्तांना सुरवसे, हेमंत रसाळे, सर्व सन्माननीय नगरसेवक, पदाधिकारी, महिला अध्यक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आम्ही कार्यकर्त्यांनी काल परवा मिटिंग घेऊन माननीय पवार साहेबांनी सांगितले कोणत्याही परिस्थितीमध्ये शिंदे साहेबांच्या प्रचारामध्ये कुठेही कमी राहील नाही पाहिजे अशा पद्धतीनं प्रचार करू.
एक मिनिट आवाज करू नका.
सीट निवडून आणण्यासंदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस निश्चितप्रमाणे प्रयत्न करून सीट
सगळे काँग्रेसचे आणि ज्या काँग्रेसच्या विचाराचे पक्ष आहेत त्या पक्षाची फार मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी या देशात होणार आहे. आणि पुन्हा ज्या महात्मा गांधींनी हे आम्हाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि हा देश चालवला, इंदिरा गांधींनी या देशात चांगल्या पद्धतीने देश चालवला, त्याच पद्धतीने आम्हाला पुढे चालवायचं आहे. म्हणून या भागातल्या मतदारांनी, मला माहित आहे सदर बाजार मधले मतदार नेहमीच काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिलेले आहेत. मी स्वतःही निवडणुकीचा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना धन्यवाद द्यायचे की आपण सतर्क राहून जे मतदान होणार आहे आपलं त्या दिवशी मोठ्या प्रमाणात मतदान करून घ्यावं.
या कार्यक्रमाला माजी महापौर संजय हेमगड्डी, नलिनी चंदेले, सुशीला आबुटे, अलका राठोड, महिला आघाडीच्या शहराध्यक्षा हेमा चिंचोळकर, अरुणा वर्मा, नगरसेविका फिरदोस पटेल, माजी महापौर मनोहर सपाटे, माणिक सिंग मैनावाले, शिक्षण मंडळाचे माजी सभापती सुनील रसाळे, भीमाशंकर टेकाळे, मीर इसहाक शेख, सलीम मणुरे, जयप्रकाश पल्ली, विवेक खरटमल, किसन मेकाले, जितेंद्र चव्हाण, मकबूल मोहोळकर, केदारनाथ उंबरजे, शिवा बाटलीवाला, अंबादास गुत्तीकोंडा, नगरसेवक प्रवीण निकाळजे यांच्यासह काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनीच मागील चुकीची पुनरावृत्ती टाळून आता मोठ्या मताधिक्यानं सुशीलकुमार शिंदे यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुरुषोत्तम श्रीगादी, चक्रपाणी गज्जम, सूर्यकांत शेरखाने आदींनी परिश्रम घेतले.